नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी. भोकरदन तहसील कार्यालयासमोर गळफास उपोषणाचा दुसरा दिवस. या हमालांनी शासनाची दिशाभूल करून फसवणूक केल्याप्रकरणी 420चा गुन्हा दाखल करा. हे आहेत बघा हे हमाल: मिर्झा आरेफ बेग मुन्शी बेग, मिर्झा इब्राहिम बेग मुन्शी बेग, मिर्झा सईद बेग मुन्शी बेग, मिर्झा शाहेद बेग मुन्शी बेग, मिर्झा रिजवान बेग, हरून बेग, शेख मोबिन शेख जहूर, शेख जहीर, शेख नजीर, शेख जाकीर, शेख सुलेमान, सुहास संजय दाभाडे, जलीलोद्दीन सिद्दीकी, शेख मोबिन गुलाब यासीन या सर्व हमालावर 420चा गुन्हा तात्काळ दाखल करा. जिल्हा पुरवठा अधिकारी जालना आणि तहसीलदार, नायब तहसीलदार भोकरदन यांनी या लोकांपैकी तात्काळ स्टेटमेंट, बँक स्टेटमेंटची नक्कल देण्यात यावी, नसता या लोकांवर 420चा तात्काळ गुन्हा दाखल करा. जर आपल्याकडून यांच्यावर गुन्हा दाखल होत नसेल तर आम्हाला परमिशन द्या, आम्ही यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी सक्षम आहे. हे बघा, अशा मालाची प्रकार आहे गाडी भरण्याचा.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.